आज शंभूराजेंच्या खात्यामध्ये काय चालू आहे तिकडे जरा बघितलं पाहिजे. त्यांच्या खात्यामध्ये एक कोणतरी हिरा आहे, त्याच्याकडे मनी आहे, तो काय काय करतो जर सांगितलं तर शंभूराजेचं कोट आहे ना, तो मोकळा नाही, अंगावर त्याला काहीच राहणार नाही. त्यामुळे बोलायला लावू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. बोलू ना. नाही नाही, मी सांगितलं ना, शंभूराजेंच्या खात्यामध्ये जो चालू आहे दोष सध्याच्या घडीला, फक्त हायदोस बघितला तर मोठे मोठे चमत्कार आहे, मोठे मोठे लिकर लॉबी आहे, कशा पद्धतीनं ती हँडल केली जाते आणि या सरकारला कशा पद्धतीनं हलवते, आज काय धंदे चालतात या खात्यामध्ये. मला असं वाटतं ज्यावेळेस योग्य वेळ येईल येईल ती वेळ जास्त दिवस लांब नाही आहे, निश्चित पुराव्यासहित येईल. एक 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 माणसाचं सगळ्या गोष्टी आमच्या जवळ आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं जिथं ज्या ताटात तुम्ही जेवला त्याला छेद देण्याचं काम करताय, ठीक आहे, तुम्ही बंडखोरी केली, काय करायचं केलं, आता तुम्ही तुमच्या टांगा कसा चालेल तेही बघू येणाऱ्या काळामध्ये. लोकसभेत तर तुमचा टांगा ऑलरेडी केलेला आहे पलटी, विधानसभेत राहिला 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 तोही पलटी. आणि ऋण काढून सहन करणं ही उद्धवजींची उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारची परंपरा नव्हती. आज यांच्या खिशात नाहीये आणा यांना बाजीराव म्हणा, अशा प्रकारची स्थिती या सरकारची झालेली आहे. नुसतं टक्केवारीचं हे सरकार आहे आणि त्याच्यामुळं असं उद्धवजी ठाकरे साहेबांवर टीका करण्यात यांना नैतिक अधिकार कोणताही नाही.